समाजसेवा क्षेत्रातील अथांग योगदानासाठी ओळखले जाणारे मनसे खेड तालुका माजी तालुकाध्यक्ष संदीप फडकले यांनी आपल्या ग्रामीण भागातील समस्यांचे निराकरण करण्यासाठी केलेल्या प्रयत्नांमुळे पुन्हा एकदा गावकऱ्यांच्या मनावर ठसले आहेत. यावेळी चोरवणे गडकरवाडी गावठाणात रात्रीच्या अंधारावर मात करण्यासाठी सौर दिव्यांची उभारणी करून त्यांनी गावकऱ्यांचे जीवन सुलभ केले आहे. गावातील रहिवाशांनी सांगितल्याप्रमाणे या भागात रात्रीच्या वेळेस अंधारामुळे अनेक अडचणी निर्माण होत होत्या. विशेषतः गावातील विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी योग्य वातावरण मिळत नव्हते, तर नागरिकांना रात्रीच्या वेळेस सुरक्षिततेची चिंता सतावत होती. ग्रामस्थांच्या विनंतीनंतर संदीप फडकले या समस्येचे निराकरण करण्याचे ठरवले आणि दोन महिन्याच्या आत सौर दिव्यांचा प्रकल्प पूर्ण करून दिला. या उपक्रमामुळे गावकऱ्यांचे जीवनमान सुधारले असून रात्रीच्या अंधारात सुरक्षा आणि सुविधा दोन्ही सुनिश्चित झाल्या आहेत. ग्रामस्थांचे समाधान, विद्यार्थ्यांची सुविधा, सुरक्षितता आणि सामाजिक प्रगती यासाठी सतत प्रयत्न करणारे संदीप फडकले खेड तालुक्यातील समाजसेवेचे प्रतीक बनले आहेत. चोरवणे गडकरवाडी गावठाणातील सौर लाईट प्रकल्प हेच त्यांच्या कार्याचे एक चमकदार उदाहरण आहे. त्यामुळे ग्रामीण भागात जीवनमान सुधारण्यास मदत झाली आहे. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.